नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मातंग समाजाचा परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांना जाहीर पाठिंबा. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे मनसे तालुकाध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली मातंग समाजातील 150 महिलांनी परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजित मिणचेकर यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी लेखा मिणचेकर म्हणाल्या की सुजित मिणचेकर यांचा स्वभाव मनमिळाऊ असून सर्वांना सोबत घेऊन जाणार आहे. त्यांनी विकासाच्या जोरावर निवडणूक लढवत आहेत. प्रहार संघटना, मनसे, शेतकरी संघटना, स्वराज पक्ष व आता मातंग समाज यांनी पाठिंबा दिला आहे. हुपरीतील जनता डॉक्टर सुजित मिणचेकर यांच्या पाठीशी असल्याने त्यांचा निश्चित विजय होईल असे मनोगत त्यांनी व्यक्त केले. यावेळी मनसे हातकणंगले तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, सार्थ मिणचेकर, सुनील धोंगडे, अमोल परकारे, अरुण घाटे, अरुण धोंगडे, रणजित बिरांजे, माया परकारे, स्नेहल धोंगडे, पिंकी जिरांगे आदी मान्यवर तसेच मोठ्या संख्येत महिला उपस्थित होत्या. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.